राम मंदिर अजून पूर्ण झालं नाही आणि राजकीय स्वार्थासाठी हे आधीच राम मंदिर खुलं करतात. हे वाक्य हिंदू धर्मगुरू शंकराचार्य यांचं आहे आणि हे त्यांना सुद्धा हिंदू धर्मात काय योगदान दिलंय हे विचारतात. शंकराचार्य सांगतात ते धर्माला धरूनच, पण भाजपाला ते म्हणतील तेच हिंदुत्व वाटतंय. इलेक्शनमध्ये तसेही राम मंदिराचं क्रेडिट भाजपालाच मिळणार आहे, त्यासाठी रामाची आधीच अवहेलना योग्य नाही. नेमकं घडलंय का? शंकराचार्य यांचं हिंदू धर्मासाठी योगदान का? हा सवाल विचारलाय केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी हिंदू धर्माचे धर्मगुरू शंकराचार्य यांना थेट आव्हान दिलंय. शंकराचार्य यांनी हिंदू धर्मासाठी नेमकं काय योगदान दिलंय ते सांगावं असं आव्हानच नारायण राणे यांनी दिलंय. अयोध्येत प्रभू श्रीरामांचं मोठं मंदिर उभारलं जातंय. या मंदिराचं येत्या बावीस जानेवारीला उद्घाटन होत आहे, पण मंदिराचं पूर्ण बांधकाम अद्याप झालेलं नाही. त्यामुळे विरोधकांकडून सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका केली जाते. आगामी लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून राम मंदिराचं उद्घाटनाचा भव्य कार्यक्रम आयोजित केला जात असल्याचा आरोप विरोधकांकडून केला जातोय. विशेष म्हणजे हिंदू धर्माचे ज्येष्ठ धर्मगुरू शंकराचार्य यांनी अयोध्येतील राम मंदिराच्या उद्घाटनाला जाणार नाही असं म्हटलं. यावेळी त्यांनी सत्ताधाऱ्यांना देखील चांगलंच फटकारलंय. मंदिराचं काम पूर्ण झालेलं नसताना तिथे मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली तर मूर्तीमध्ये भूत प्रेत सामावण्याची शक्यता असल्याची चर्चा सुरू आहे. शंकराचार्य यांनी देखील याबाबत भाष्य केलंय, पण एका प्रश्नावर उत्तर देताना त्यांनी राजकीय नेत्यांना फटकारलं. त्यांच्या या वक्तव्यावर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांना प्रश्न विचारला असता त्यांनी शंकराचार्यांवरतीच टीका केली. शंकराचार्यांनी हिंदू धर्मासाठी दिलेलं योगदान सांगावं असं आव्हानच केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी शंकराचार्यांना दिलंय. राम मंदिर पूर्णपणे बनण्याआधीच प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा होत असल्यानं शंकराचार्यांनी उद्घाटन सोहळ्यावरतीच आक्षेप घेतला आणि त्यानंतर नारायण राणे यांनी शंकराचार्य यांना आपण हिंदुत्वासाठी काय योगदान दिलंय असा प्रश्न केला. शंकराचार्यांनी होणाऱ्या मंदिराला शुभेच्छा द्याव्यात की त्यांच्यावर टीका करावी? म्हणजे शंकराचार्य आमच्या भाजप किंवा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना राजकीय दृष्टिकोनातून पाहत आहेत. हे मंदिर राजकीय दृष्टिकोनातून होत नाहीये तर धार्मिकतेनं होतंय. राम आमचं दैवत आहे, त्यासाठी हे सगळं होत असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. शंकराचार्यांनी त्यांच्या आयुष्यातील हिंदू धर्मासाठी केलेलं योगदान सांगावं, जे रामांनी हिंदू धर्माला योगदान दिलं तसं शंकराचार्यांनी सांगावं असं नारायण राणे यांनी म्हटलंय. दरम्यान राजकारण्यांची एक सीमा असते, त्यांच्यावर काही बंधनं असतात. धार्मिक आध्यात्मिक क्षेत्रात विधीचं पालन विधिवत व्हायला हवं. प्रत्येक क्षेत्रात हस्तक्षेप केला तर राज्य नेत्यांचा उन्माद मानला जाऊ शकतो असं शंकराचार्य यांनी म्हटलं होतं आणि त्यानंतर हा सगळा वाद पेटला. आता शंकराचार्य कोण आहेत हे अगदी थोडक्यात समजून घेऊया. शंकराचार्य हे हिंदू धर्माचे धर्मगुरू आहेत.
धर्मानुसार पाहिलं तर आद्य शंकराचार्यांनी मठांची स्थापना केली होती. ते हिंदूंना दिशा दाखवणारे आणि धर्मगुरू होते. त्यांना जगद्गुरू म्हणून देखील ओळखलं जायचं. शंकराचार्य सनातन धर्माची सुरक्षा आणि धर्माचा प्रसार करू इच्छित होते. त्यासाठी त्यांनी देशातील चार वेगवेगळ्या दिशांमध्ये स्थापन केलेल्या मठांची जबाबदारी त्यांच्या चार शिष्यांवर सोपवली. या मठांच्या प्रमुखांना शंकराचार्य असं म्हटलं जातं. सनातन धर्मात शंकराचार्यांनाच सर्वोच्च मानलं जातं आणि अशाच या शंकराचार्यांवरती नारायण राणे यांनी टीका केली आहे. आता याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. आणि मूळ म्हणजे जर प्राणप्रतिष्ठापना करणं गरजेचं जरी असलं पण मंदिराचं काम जर पूर्ण झालेलं नसेल तर हा उद्घाटन समारंभ पुढे सुद्धा जाऊ शकतोच की. असंही आणि तसंही अयोध्येमध्ये राम मंदिर बनतंय याचं क्रेडिट जे आहे ते संपूर्ण क्रेडिट हे भाजपलाच गेलंय, मग त्यासाठी इतकी घाई का असाही प्रश्न उपस्थित होतोय. या मुद्द्यावर जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र पब्लिक.